Hello everyone, welcome back to my channel. Om Sairam, Shri Swami Samarth. तर आम्ही एवढं तयार होऊन कुठे जात आहे? तर आम्ही जात आहे लग्नाला. भावाच्या मुलाचं लग्न आहे. तर ह्यावेळेससुद्धा मी माय माहेरी आलेली आहे आणि यावेळेस माझी लॉटरी लागली आहे. वर्षातनं दोन तीन वेळा झालं येणं. तर आता मी सामान दाखवते आमचा, चला. इथे पहिले हा आमचा मेकअपचा सामान पर्समध्ये आम्ही आमचा घेतलेला आहे आणि हे लग्नांमध्ये द्यायसाठी कपडे वगैरे तिथे आम्ही चेंज करणार परत घरी. घरून आम्ही ड्रेस घालूनच जात आहे, तर तिथे चेंज करू. फक्त बहिणीने साडी नेसली आहे. तर इथे जे तयारी होऊन आम्ही घरून आठ साडेआठला निघायचं होतं, तर माहिती आहे बायकांचं लेटच होतं तयारी वगैरे करत. माणसांचं काय पटापट केलं तर झालं, बायांना सगळं ठेवावं पण लागतं सामान वगैरे आपला काय न्यायचा तो. तर आम्हाला वेळच झालेला, साडेनऊ दहाला आम्ही निघालेलो आणि रस्त्याने छानपैकी म्हणजे पावसाचं वातावरण होतं, तर मस्त व्हिडिओ वगैरे बनवायला मला एकदम मजा आली, कारण वातावरण पण तसं होतं. त्याच्यानंतर हे पाऊस थोडं थोडं येत होता, तर म्हटलं चला थोडंसं आपण व्हिडिओ वगैरे पण करूया. तर खूप छान वाटत होतं रस्त्याने, मस्त एन्जॉय करतच गेलो, बघत हिरवळ हिरवळ सगळीकडे. आणि हे बघा ढग पण आलेले मस्त, असं वाटत होतं की पाऊस पडतो की काय. थोडासा पडल्यानंतर आम्ही लग्नाच्या ठिकाणी पोहोचलो. जशी वरात निघाली तसं खूप पाऊस होता. तर इथं आम्ही मागे, भाऊ कधी पुढे, त्यांची गाडी भाऊ वहिनी मागे. इथे पेट्रोल संपले, संपलं म्हणजे म्हटलं भरून घेतलेलं बरं राहिले, मग पेट्रोल थोडंसं भरून घेतलं. त्यानंतर इथे मला करायची होती रील्स, जसं की माझं इन्स्टावर पण आहे, तर इन्स्टाला पण फॉलो करा मला. आणि तर म्हटलं चला रील्स पण बनवूया. मग आम्ही थोडं थांबलो आणि वहिनीच्या हातात मी दिला कॅमेरा, तिने आमचं शूट केला आणि रील्स एक बनवली मस्तपैकी. तर खूप छान वाटलं, कधी ते मागे कधी मी पुढे, असं एन्जॉय करत करत आम्ही गेलो. ॲक्च्युली रस्ता तर त्यालाच माहिती होता भावाला, तर मध्ये मध्ये मागे पुढे मागे पुढे असं एन्जॉय करत कधी मी त्यांचे व्हिडिओज वगैरे बनवले. तिचंसुद्धा चॅनल आहे यूट्यूब चॅनल, मी त्याच्या चॅनलची लिंक देऊन देईल, तर तिच्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, वहिनीच्या चॅनलला, दोघं वहिनींचे चॅनल आहे. तर मस्तपैकी एन्जॉय करतच गेलो. आणि ही नदी आहे, तर थोडं पाणी जरा सुकलेलं होतं, कारण तेवढा पाऊस नव्हता पाहिजे तेवढा, पावसाची सुरुवात होती. आता इथे आम्ही जस्ट लग्नाच्या ठिकाणी पोहोचलो. जवळपास आम्हाला एक ते दीड तास लागला आणि शांततेत पोहोचलो, पाऊस वगैरे काही नाही लागला. आणि इथे लग्नाची तयारी चालू आहे, नवरदेवासाठी रथ वगैरे सजवायचं चालू आहे, घोडागाडी हे बघा.
तर इथे आम्ही पोहोचलो जस्ट इतक्यातच आणि बघतोय तर खाली हॉल होता जेवणाचा. आम्हाला वाटलं खालीच आहे, तर आम्ही खाली बघत होतो. आणि माझी बहीण जी आहे, आमचा जो सामान होता आम्ही तिच्याकडे दिलेला, तर ती नंतर फोर व्हीलरमध्ये आली. गाडी चुलत भावाच्या मुलाची गाडी होती, तर ती त्याच्यात आली आणि आम्ही दोघं जोडपे जे आहे बाईकवर आलेलो. तर आम्ही तिचंच वेट करतोय, कारण आम्हाला चेंज करायचं होतं आणि ती होती आमच्या मागे, कारण घरी त्यांची चहा पाणी वगैरे करून ती येत होती. आम्ही आधी बाईकवर निघालेलो. तर आल्या आल्या मग आम्ही पटपट पटपट तयारी केली आणि पहिले फोटो सेशन केलं. तरी त्या साईडला जे आहे नवरदेवाचं वैदिक पद्धतीने लग्न चालू होतं, तोपर्यंत आम्ही ना फटाफट फोटो, मी रील्स पण बनवलेल्या, तर काढून घेतलेले. इथे वहिनी पण खूप छान दिसते तयारी करून. आणि त्यानंतर जे आहे हे वैदिक पद्धतीने त्यांचं लग्न चालू आहे आणि हा स्टेज तर तयारच आहे. स्टेजवर आणि काय आहे आत्ताच्या याच्यामध्ये ना हल्ली एक हा वैदिक पद्धतीचा मंडप वेगळा, हळदीचं एक वेगळं ठिकाण. हे बघा, हळदीला पण एक स्टेज बनवलं आहे, तिथे छान डेकोरेट करून हळद लिहिलेलं आहे. आणि रिसेप्शन असेल तर ते त्याचप्रमाणे स्टेज वगैरे सजवून घेतात. तर आता इथे वैदिक पद्धतीने ह्या नवरदेवाने जे आहे असे कपडे परिधान केलेले आहे. आणि जेव्हा त्याचं रिसेप्शनचा म्हणजे लग्न आणखी एक प्रकारे दुसऱ्या याचं होतं तेव्हा कोट आणि पॅन्ट असं घालतात असं आहे आता. पूर्वीचं आता कसं एकदा साधं सुधं नवरीने शालू वगैरे नेसला की एकदाच लग्नाचं हे, पण आत्ता तसं नाही आहे. हल्ली वैदिक पद्धतीने वेगळं, काही सकाळी लावतात, काही संध्याकाळीसुद्धा लग्न लावतात. तर अशा पद्धतीने होतं. आता जसं जसं जमाना बदलतो आहे तसं तसं आपल्यालाही बदलायला हवं. आणि इथे चिमुकल्या बघा स्टेजवर मस्त खेळतायत, त्यांची तर मजाच असते छानपैकी. मिळाल्या मैत्रिणी त्यांच्या वयाच्या ना की ते खेळत असतात. तिथे स्टेजसुद्धा एकदम छानपैकी डेकोरेट केलेला आहे. आणि ही आहे माझी नात, म्हणजे माझ्या भावाची नात आहे. तर मी हिला गोलगप्पा म्हणते आणि खरंच ती गोलगप्प्यासारखीच आहे, अगदी गोड आहे. तर तिच्यासोबतसुद्धा, तिच्या मम्मीसोबतसुद्धा आम्ही फोटो वगैरे काढले. तर हिच्या लग्नाचा व्हिडिओ तुम्ही मागे बघितलाच असेल, तर मी तिथे गेलेली. तर हे बाळ, ही मुलगी आहे तिला, ती खूप गोड आहे. इथे वर वरात निघाली लग्नाची आणि थोडंसंच गेटच्या बाहेर निघालं आणि एवढा पाऊस आणि एवढी हवा की नवरदेवाला, वरातीवाल्यांना सगळ्यांना रिटर्न यावं लागलं. आणि बाहेरच्या साईडला असा पॅसेज होता, बाहेर मंडप वगैरे टाकलेला. तर तिथे मग त्यांनी थोडंसं ते आहे वाजा गाजामध्ये त्यांनी थोडाफार डान्स केलेला. तर मी तुम्हाला जसं की घरून निघताना सांगितलं होतं की वातावरण तर होतं पावसाचं, तर आम्ही पोचल्या पोचल्या तर नाही, पण नंतर जेव्हा वरात निघाली तेव्हा खूप पाऊस. आणि इथे चालली आहे त्यांचं नाच गाणं आणि मी करते एक साईडला उभं राहून त्यांचं शूट.
तर अशा प्रकारे लग्न पार पडलेलं आहे. आता तिथीनुसार लग्न आपण म्हणतो पावसाळ्यात कशाला काढायचं, पण त्यांची तिथी तरी असेल म्हणून. आता इथे नवरदेवाची एंट्री होत आहे आणि इथे मोठी स्क्रीन लावलेली, त्याच्यात सगळे दिसतं. म्हणजे हॉल खूप मोठा होता, तर सगळ्यांना स्क्रीनवर अगदी स्पष्ट दिसत होतं. तर इथे नवरदेव नवरीची एंट्री आणि देवीचं गाणं बहारो फूल बरसाओ, ते मी नाही लावलं, मला कॉपीराईट येईल म्हणून. तर आता इथे नवरदेव नवऱ्याची एंट्री आणि इथे होत आहे आता त्यांचा मंगलाष्टक. अशा प्रकारे लग्न पार पडलेलं आहे वैदिक पद्धतीने आणि मंगलाष्टक करून. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कमेंट पण करा. चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.